आज प्रीतम एवढा आनंदी आहे कारण भरपूर दिवसापासून तो काहीतरी स्ट्रगल करत होता आणि फायनली ती वस्तू त्याला मिळाली आहे, म्हणून काय ते सांगतेच.
हॅलो एव्हरीवन, गुड आफ्टरनून. आज काहीतरी दुपारी व्लॉग स्टार्ट करते. I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण एकदमच मस्त मजेत आहो. आता काय आंघोळ, घरची कामे वगैरे ऑलमोस्ट झाली आहे. म्हटलं चला आज तुमच्याशी एक रेसिपी शेअर करते, ते म्हणजे मेथी कांद्याची, म्हणजे मेथीचे दाणे ची भाजी खूप टेस्टी वाटते. त्यात भरपूर प्रमाणात कांदा लागतो. ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करेल की मी ती भाजी कशी करते. टेस्टला खूप मस्त वाटते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा की तुमची भाजी कशी झाली आहे. चला तर आज आणखी 2-3 कामं आहे. त्यातल्या त्यात आज मला ना एका आंटीकडे जायचं आहे, जी आमच्या फ्लोअरच्या एक्झॅक्ट वरच्या फ्लोअरला राहते. तिच्याकडे मला माझे काही क्लोथ्स घेऊन जायचे, म्हणजे माझे कपडे काही घेऊन जायचे आहे अल्टरेशनसाठी. तिथे पण तुम्हाला घेऊन चालेल. आणि त्यानंतर आज दिवसभरात काय काय होते ते सुद्धा शेअर करते. चला तर भेटूया, असेच कनेक्टेड राहा. छान माझी पूजा पण करून घेतली आहे. आज थोडा उशीर झाला सगळ्या गोष्टींना, पण ठीक आहे, एखाद्या वेळात चालतं. आजचं वातावरण, इथे आजी मला लसूण सोलून देणार आहे आणि त्याचबरोबर अव्यू सुद्धा तिला मदत करतोय सगळं फेकायला. बघूया फेकतो की मदत करतो. काय करणार आहेस अव्यू? सकाळी थोडी ऊन होती म्हणून स्टँड थोडं असं आडवं करून घेतलं होतं, पण काही ऊन आता राहिली नाही आहे. थोड्या वेळासाठी येते ती फक्त आणि त्यानंतर परत चालली जाते. आजही तसंच काहीसं झालं आहे, ऊन नाही आहे म्हणून आता असं ठेवलं आहे. हे सगळे सॉक्स अव्यूर डेली घालतो आणि मग ते पी वगैरे केल्यानंतर सगळे घाण होतात, तर ते सुद्धा वॉश करून ठेवले आहे. अजूनही थोडे कपडे आहेत, आता घालायचे कुठे ते कपडे वाळवायसाठी, ते बघूया पुढे. त्यानंतर छान तुळशीची पण पूजा झाली आहे. असं काहीसं मस्त वेदर आहे. वेदर तर छान आहे, पण तरीसुद्धा ना या वेदरमध्ये काहीच करावंसं नाही वाटत, असं लेझीनेस फील होते. ओके, सो त्याचबरोबर ना आज मी आणखी पण काही गोष्टी बनवणार आहे, जसं की रोस्टेड मखाणा अव्यूसाठी, आणि त्याचबरोबर त्याच्यासाठी ना थोडे मला त्याचे ड्रायफ्रुट्सचे लाडू पण करून घ्यायचे आहे. ते संपले आहेत काही दिवसांपासून, तर ते सुद्धा आज करून घेते. म्हणजे एकदमच बेसिक रेसिपी आहे, तुम्हाला एकदम क्विकमध्ये शेअर करेल कसं बनवते वगैरे मी सांगेल तुम्हाला. आणि त्याचबरोबर आज आमच्याकडे आणखी एक गुड न्यूज आहे, ती पण तुमच्याबरोबर शेअर करेल. एंड ऑफ the ब्लॉगपर्यंत तुम्ही नक्की पूर्ण ब्लॉग बघा. I hope की तुम्ही पूर्ण ब्लॉग खूप एन्जॉय कराल. चला तर आधी मी भाजी करायला घेते, ती तुमच्याशी आधी शेअर करते. ओके, सो सर्वात पहिले ना छान असं तेल तापवून घ्यायचं. यासाठी या भाजीसाठी आपल्याला थोडं जास्तीच तेल लागतं. त्याचबरोबर मी हे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे आणि हे थोडं लालसर झालं की मग आपण घालणार आहे मेथीदाणा. हे मेथीदाणा आपल्या हेल्थसाठी खरंच खूप छान आहे. याचं पाणीसुद्धा लोकं म्हणजे पितात असं रात्री सोक्ट करून, पण तेवढं तर मी काही करत नाही, पण तरीसुद्धा मी ट्राय करते की मेथीदाणा जो आहे तो आपल्या डाएटमध्ये थोडाफार का नसेना पण इन्क्लूड करावं. आणि ही भाजी प्रीतमलाही आवडते, मलाही आवडते, आजीलाही आवडते. म्हटलं चला आज हीच भाजी करूया. ओके, सो आपले जे लसण आहे ते हलकेसे लालसर झाले आहे. आता हे पूर्ण लालसर यासाठी मी नाही होऊ देत आहे, कारण मला मेथीसुद्धा थोडीशी भाजून घ्यायची आहे. तर मी यात 1 ते 1.5 चमचा मेथीचे दाणे घालणार आहे. मेथीचे दाणे भरपूर प्रमाणात घाला, म्हणजे ते चांगलंही असते हेल्थसाठी आणि टेस्ट वाईज पण छान येतो फ्लेवर. आता हे दाणे ना हलकेसे लालसर झाले की आपण लगेच यात भरपूर असा कांदा घालणार आहे. म्हणजे मला असं वाटते मी काहीतरी अर्धा किलो वगैरे कांदा घेतला असेल.
बघा, एवढा कांदा मी घालणार आहे. आता हे लालसर झाली आहे आपली मेथी. आता मी यात कांदा घालणार आहे. एवढ्या प्रमाणात मी कांदा घातला, अर्धा किलोच्या जवळपास असेल. आता ना आपल्याला हे कांदे लिटरली अर्धे याचे, म्हणजे जो साईज आता आहे, जेवढा क्वांटिटीमध्ये आहे त्याच्या अर्धे होईपर्यंत त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. लालसर नाही, थोडा डार्क ब्राऊन होईपर्यंत छान असं याला आपण परतून घेणार आहे. आपली ही जी मेथी दाणा आहे ही बघा थोडीशी लालसर झाली आहे. आता याने या तेलात ऑलरेडी याचा मेथी दाण्याचा फ्लेवर सोडला आणि आपण कांदेसुद्धा त्याच तेलात छान भाजून घेतोय. तर तो मेथी दाण्याचा फ्लेवर, लसणाचा फ्लेवर त्या कांद्यात येतो आणि ते छान असं परतून घेतलं की खरंच भाजी खूप टेस्टी वाटते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. हे छान व्यवस्थित परतून घेईपर्यंत तुमच्याशी आणखी एक गोष्ट शेअर करते. ओके, सो मला कोणते कोणते कपडे अल्टरेशनसाठी द्यायचे आधी ते डिसाईड करते. म्हणजे तसं तर खूप सारे कपडे आहेत. मला आधी XXL size लागायचा, पण आता मला XLच लागतो. आणि भरपूर असे कपडे आहेत जे भरपूर असे लूज मला होतात. कधी कम्फर्टेबल वाटतं पण, कारण मला लूज कपडेच आवडतात, पण मला आता ते अति लूज व्हायला लागले, तर ते असं नको वाटतं थोडंसं, म्हणून ते अल्टरेशनसाठी द्यायचं. तर तुम्हाला दाखवते. आणि हा बाळ आज जे लसूण सोलतोय तर त्याचे जे वरचे फोलं असतात ते फोलं घेऊन अख्ख्या घरभर असं जाऊन जाऊन फेकतोय सगळीकडे. चला असो, ते मी नंतर झाडू मारेल. तुम्हाला ड्रेस दाखवते आधी. की सो हा पहिला ड्रेस आहे. हा ड्रेस तुम्ही मला बघितला असाल गणपतीच्या वेळेस, जेव्हा आमच्याकडे सोसायटीमध्ये गणपती होता त्यावेळेस मी हा ड्रेस घातलेला. तर मला हा मम्मानी हा मला घेतलेला ड्रेस आणि हा XXL होता, म्हणजे अजूनही XXLच आहे, पण हा मला अति लूज होतो. सो I feel की याला थोडं अल्टरेशन करून घ्यायचं, कारण ना असे कपडे जे असतात आपले ड्रेसेस हे खूप जास्ती लूज छान वाटत नाही, म्हणून मला याला अल्टरेशन करून घ्यायचं आहे. तर हा एक ड्रेस आहे पहिला. पॉज कर. ओके, सो हा माझा दुसरा ड्रेस आहे. हा मी स्टिच करून घेतला होता. म्हणजे हा ड्रेस स्टिच करून, पॉज कर मागे. ओके, सो आमच्याकडे अवयूचं बदमाशीची कंप्लेंट येत राहते, ते बघायला जावं लागते. ओके, सो हा एक सेकंड ड्रेस आहे. हा मला माझ्या सासूने घेतलेला आहे, म्हणजे मागच्या मागच्या वर्षी I think घेतलेला तिने. हा ड्रेस मला खूप आवडतो आणि याला मी छान असं स्टिच करून घेतलं होतं, स्लीवलेस. पण ना हा सुद्धा मला आता खूप लूज होतो. हा मला आईने काहीतरी 2 वर्षापूर्वी घेतला होता, तर याला सुद्धा मला स्टिच करून घ्यायचा आहे, म्हणजे स्टिच आहे, थोडंसं फिटिंगमध्ये करून घ्यायचं आहे. तर हा पण ड्रेस आपण अल्टरेशनसाठी देऊ. हा कलर खूप छान आहे, माझ्यावर पण छान दिसतो. हा सेकंड ड्रेस झाला. ही एक कुर्ती आहे, सिम्पल कुर्ती आहे, एकदमच बेसिक कुर्ती आहे, पण घातल्यावर ना लुक खूप छान येतो यानी. आणि म्हणून मी विचार करते की म्हणजे हा पण XXL होता आणि हा पण भरपूर असा लूज होतो, तर मी विचार करते की याला सुद्धा आपण थोडंसं जी फिटिंग आहे याची पण करून घेऊया. हे 3 ड्रेस झाले. सो हे 2 ना स्पेशल ड्रेसेस आहेत. म्हणजे आता या ड्रेसला ऑलमोस्ट 2-2.5 वर्ष झाले. आणि हे ड्रेसेस ना मी मेटर्निटीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने घेतलं होतं. म्हणजे मेटर्निटी मीन्स मी प्रेग्नेंट होती आणि काहीतरी 3-4 महिन्यानंतर मला कपडे असं थोडेसे टाईट व्हायला लागले होते. माझं वेट पुट ऑन होत होतं. त्यावेळेस मी हे ड्रेस घेतले होते घरी घालायला, कारण असे थोडेसे मोकळे मोकळे कपडे हवे वाटते त्यावेळेस. तर त्यावेळेस ना मी हे XXL घेतलेले, पण हे इतके लूज होतात मला आता, याचे गळेसुद्धा उतरतात आणि म्हणजे भयंकर लूज होतात. तर हे घातल्यावर ना असं कम्फर्टेबल अजिबातच वाटत नाही. पण हे कपडे मी खूप महाग घेतले होते, तर मला हे टाकून पण द्यायचे नाही आहे. म्हणून मी विचार करते की त्यांच्याशी बोलते. हे टॉप्स जे आहेत, ॲक्च्युली हे टॉप्स नाही, हे वन पीस आहे. तर त्यांच्याशी बोलून डिस्कस करते की याला काही करता येईल का आपल्याला, म्हणजे काय करता येईल की हा मी ड्रेस परत वेअर करू शकेल. म्हणून मला हा पण एक ड्रेस घेऊन जायचा आहे. आणि त्याचबरोबर हा सुद्धा एक ड्रेस आहे जो आम्ही म्हणजे हे दोन्ही मी सोबत घेतले होते. हे झुडिओचेच कपडे आहेत दोन्ही पण. आणि हा सुद्धा मला भरपूर असा लूज होतो. तर हे दोन ड्रेस असे टोटल पाच हे ड्रेसेस आहे जे मला फिटिंगमध्ये करवून आणायचे आहे. या व्यतिरिक्त आणखी पण माझ्याकडे 2 ते 3 ड्रेसेस आहेत, ज्यात माझा एक वन पीस आहे. वेट अ मिनिट, मी दाखवते. हा एक माझा वन पीस आहे, हा डेली वेअरसाठी आहे. पण सध्या ना मी हा डेली वेअर करू शकत नाही आहे, कारण त्याचं रिझन असं आहे की अवी अजूनही फीड घेतो आणि असे वन पीस, कारण हा फीडिंग ड्रेस नाही आहे, मेटर्निटी वेअर नाही आहे हा. म्हणजे तुम्ही प्रेग्नेंट असाल तर तुम्ही असे कपडे घालू शकता, पण बेबी झाल्यावर जर तो फीड घेतोय तर हे कपडे तुम्ही घालूच शकत नाही. त्यामुळे मी हा डेली वेअरला घालत नाही. हा डेली वेअरचाच ड्रेस आहे. याला असं काही झिप वगैरे नाही आहे फीड करायसाठी, त्यामुळे मी घालत नाही. पण मला हा ड्रेस खूप आवडतो, कॉटन आहे आणि खूप कम्फर्टेबल ड्रेस आहे. याला सुद्धा मला फिटिंगमध्ये करून घ्यायचा आहे, पण आता मी सध्या काही घालत नाही आहे हा ड्रेस, जेव्हापर्यंत त्याचा फीड सुटत नाही. म्हणून मग आता सध्या हा मी घेऊन नाही जाणार आहे. पण हे जे बाकीचे ड्रेसेस आहेत हे सगळे मी घेऊन जाणार आहे आणि तुम्हाला पण दाखवते. तसं ते खूप छान स्टिच करतात, मला त्यांचे रिव्ह्यूज खूप छान आले आहेत. सो चला आपण आता पटकन जेवण करू. आधी ती भाजी झाली का बघते, म्हणजे त्या भाजीला शिजायला वेळ लागतो. ते जेवण वगैरे झालं की मग आपण हे सगळं घेऊन त्यांच्याकडे जाऊ. चला तर भेटूया. अजूनही हे कांदे शिजायला वेळ लागेल, थोडे लागलेत खाली. याला ना खूप वेळ असं व्यवस्थित शिजू द्यावं लागतं. हे आता फक्त ट्रान्सड्युसर झालंय, पण याला अजून शिजवायला वेळ लागेल आपल्याला. हा कांदा जेवढा शिजेल ना तेवढा टेस्ट छान येतो याचा. आणि कांद्याच्या पाण्याबरोबर जी मेथी आहे ना ती सुद्धा शिजत चालली आहे, त्यामुळे त्याचा फ्लेवर सुद्धा नाही का एनहान्स होतो छान. काय चाललंय अव्यू?
काय चाललंय? काय करतोस? मज्जा येते तुला? हे असं काहीसं करून ठेवलंय सगळं अवयूनी. आणि याचबरोबर आणखी दाखवते तुम्हाला कुठे कुठे त्यांनी पसारा केलाय. तिकडनी आणायचा, इथे ठेवायचा, इथे सुद्धा कचरा करून ठेवलाय. आता त्याच्या हातात सुद्धा आहे, अजून कुठे फेकणार आहे माहिती नाही. आणि त्याचबरोबर घरात, इकडे आमच्या वॉशरूमच्या बाहेर जर दार उघडा असताना तर बाथरूमच्या आतमध्ये सुद्धा कचरा असतो, इथे सुद्धा त्यांनी आणून ठेवलंय सगळं. आता त्याला नाही म्हणण्यात काही मिनिंग नाही आहे, कारण तो खेळतो आहे. जेव्हा त्याचं मन थकेल, म्हणजे तो स्वतः थकेल तेव्हा तो ठेवेल. काय रे अवयू, दे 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 मला दे, देऊन दे आईला. देणार नाही अजिबात. आजीचे प्रत्येक कामं वाढवणारा हाच पोरगा आमच्या घरचा, म्हणजे तिला कामं देणारा ॲक्च्युली अवयू आहे. काय अवयू? चला तर आता आपण यात ना मीठ घालणार आहे. म्हणजे मी थोडं घातलं पण मला वाटते कमी होईल, पण ना त्यात ना ही कांदे अजून थोडे जास्ती श्रिंक होतील, तर थोडं घालते आणखी मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला यात. आणि याला आता मीठ घातल्यानंतर थोडं पाणी सुटतं, मग त्या पाणी सुटल्यानंतर ते कांदे आणखी थोडे परतले जातात. तर तुम्ही बघू शकता आपण किती क्वांटिटीमध्ये टाकले होते आणि हे आता ऑलमोस्ट हाफ झालेत. सो अशा प्रकारे ही भाजी होत असते. आता अजून याला थोडं आपण म्हणजे 15 मिनटं आणखी याला थोडं परतून घेऊ आणि त्यानंतर आपण याच्यात आता बेसिक मसाले घालणार. छान याला पाणी सुटलं आहे आता आणि त्यातलं जे पाणी होतं <coughs> ॲक्च्युली त्यात चांगलं परतून झालं आहे. आता यात आपण आपले बेसिक जे मसाले आहेत ते सगळे घालणार आहे. यात जास्ती प्रमाणात कांदा आहे त्यामुळे ना थोडी गोडसर भाजी होते, म्हणून थोडी तिखट आपण जास्ती घालू. मी 1 ते 1.5 चमचा यात तिखट घालणार आहे. त्यानंतर थोडीशी हळद आणि त्याचबरोबर थोडं धनेपूड. याला छान असं मिक्स करून घेऊ आणि याला परत परतून घेऊ 5 ते 7 मिनटं. भाजी आपली होत आली आहे. यात भरपूर प्रमाणात कोथिंबीर सुद्धा घालायचं आहे. मी कढीपत्ता घालायचा विसरली, यात कढीपत्ता सुद्धा घातला जातो आणि खरंच ही भाजी खूप टेस्टी वाटते. बरोबर यात आपण भरपूर अशी कोथिंबीर घालू. कोथिंबीरने ना याचा फ्लेवर आणखी एनहान्स होतो आणि खूप टेस्टी वाटते. कोणत्याही भाजीत तुम्ही कोथिंबीर घाला, मेथीची भाजी सोडली तर खूप छान असा फ्लेवर येतो. मला तर इथे सुगंध त्या मेथीच्या भाजी कोथिंबीरचा यायला लागलाय, मस्त वाटतंय. अशी काहीशी आपली भाजी दिसणार आहे. आणखी त्याला थोडं 5 ते 7 मिनटं मी परतून घेईल, म्हणजे ते मसाल्यांबरोबर आणि कोथिंबीर बरोबर त्याचा फ्लेवर जो आहे तो मिक्स्ड होईल आणि छान वाटेल. चला तर आपली भाजी रेडी आहे. आता आपण सर्व करूया मस्त गरम गरम चपाती बरोबर.
ये माय. अरे खावं लागते, खूप टेस्टी लागते, खाऊन का. ये अभियू पोंकी पोंकी. ओके, सो आता मी चालली आहे वरच्या आंटीकडे प्रज्वलीबरोबर माझे ड्रेस जे आहेत ते अल्टरेशन द्यायसाठी. चला तर आपण जाऊन येऊया आणि बघूया. ॲक्च्युली मी सगळे ड्रेसेस नाही घेतले, मी फक्त 3च ड्रेस घेतले. मी म्हटलं आधी बघते की मला त्यांची फिटिंग वगैरे जमतं की नाही, ते व्यवस्थित वाटलं की आपण नेक्स्ट टाईम आणखी 6 म्हणजे 3 जे ड्रेसेस आहेत ते देऊ. चला तर आता प्रज्वलीकडे जाते, मग तिला घेते आणि मग आंटीकडे जाऊ.
आम्ही त्या आंटीकडे गेलो आणि त्यांनी व्यवस्थित सगळं मेजरमेंट वगैरे घेऊन घेतलं की मला कसं काय हवं आहे. त्या थोड्या कम्फर्टेबल नव्हत्या म्हणजे व्हिडिओमध्ये यायसाठी, म्हणून आम्ही त्यांचं काहीच रेकॉर्डिंग केलं नाही.
तू चालली युहाना? नाही जाऊ, नाही जाऊ, ये ये परत ये. तू चलते माझ्याबरोबर घुमी करायला? चल आपण जाऊ, चल चल.
भाजीपाला घेऊन ये.
भाजीपाला आम्हाला खूप लागते भाजीपाला. आणि चला तर मी चालली आहे बाजारात भाज्या आणायला, कारण या संडे यावेळेस संडे मार्केटमध्ये काही जाता आलं नाही. तुम्ही पण माझ्याबरोबर चला. पण I think माझा फोन स्विच ऑफ होऊ शकतो, पण बघूया, जर जमलं तर आपण शूट करूया. सामान असं घ्यायचं, थोडंफार सामान घेतलं, त्याचबरोबर दुधाची पिशवी पण घेतली, कारण प्रीतमचं जायचं काही पॉसिबल नव्हतं. आता लिफ्टची वाट बघते. ओके, सो तिथे ना भरपूर गर्दी होती, त्यामुळे मला काही शूट नाही करता आलं. पण हां, भाज्या ना एवढ्या काही व्यवस्थित नव्हत्या. पावसाचा दिवस असला की भाज्या काही व्यवस्थित नसतात. आणि त्याचबरोबर मेथी जी मला घ्यायची होती, मेथी पालक, पण ती काही बरोबर नव्हती, फारच म्हणजे चिकट होतं मातीमुळे, तर मी काही घेतलं नाही. बेसिक ज्या भाज्या 2-3 दिवसासाठी लागणाऱ्या त्या घेतल्या. फ्रुट्स मला काही चांगले मिळाले नाही म्हणून मी काही घेतलं नाही. तर आता संडेपर्यंत वेट करूया, घरी थोडे फ्रुट्स आहेत तेवढे अव्यूसाठी होईल, अदरवाईज उद्या जो मेन मार्केट आहे तिथे जाऊन येते. मी भाज्यांना गेली तेव्हा अव्यू झोपला होता, पण फॉर शुअर तो अजून उठला असेल. आता मी हे पटकन घेऊन जाते, हातपाय धुते आणि त्याला पॅम्परिंग करते खूप सारी, कारण भरपूर वेळ झालाय तो झोपला, दुपारी अजिबात नव्हता झोपला. काय झालं? हा चलो चलो चलो, मम्मा आली, मम्मा आली. कधी उठला तू? मम्मी काय आहे बाबू ना? अले बाबले. हो हो मॅडम, मला हात तरी धुऊ दे. आता काय झालं? अरे बाबू ना, मला पाय धुवायचे बेडा.
काय झालं, काय झालं? बाबांनी रागवलं तुला? नाही नाही रागवलं असं होय. चल इकडे ये. काय झालं तर असं रडायला? मी लिफ्ट पर्यंत पण नव्हती गेले, तुझं रडायचा आवाज आला मला. काय मिळालं अबू जानूला? बाबांना दे, बाबांना दे अव्यू, बाबांना दे ना अव्यू.
दीपिका, एक गोष्ट सांगू?
एकदम याला भीती माग ना.
हम्म.
तू नाही देणार बाबांना भीती? नाही देणार भीती? कम here, come here माझ्या बाबू जाबू जाबू ये.
मी चाललो.
बाबा चालले, बाबा बाहेर चालले बघ, बाहेर चालले बाबा.
चाबी दे ना.
ये लवकर.
चाबी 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 चाबी.
किती वेळ येशील वर?
येतो अर्ध्या तासात.
लवकर आहे, मला बाहेर जायचं.
कुठे?
ओके, सो अव्यूसाठी ना आता मी मखाने थोडे रोस्ट करणार आहे. जस्ट थोडंसं तूप घालून छान असं रोस्ट करायचं. ते असे भुरभुरे होतात, म्हणजे असं तुटतात इझिली. ते खायला खूप टेस्टी वाटतात आणि अव्यूला ते फार आवडतं. त्यात तुम्ही तिखट मीठ पण घालू शकता किंवा पेरी पेरी मसाला घालून पण खाऊ शकता. त्याचं म्हणजे वेगवेगळे फ्लेवर्सचे तुम्ही मखाने बनवू शकता. पण मी अव्यूला फक्त तुपातच रोस्ट करून देते, कारण ते जास्ती हेल्दी आहे आणि बाकी मसाले जेवढं मुलांना मसाले कमी द्यावं तेवढेच बेटर आहे. सो असं काहीसं मी करत असते. त्याचबरोबर आज मला अव्यूसाठी छान असे लाडू पण बनवून घ्यायचे होते, जे मी त्याला डेली देते. पण मागला आठवडा असा गेला आहे ना की म्हणजे मी रोज विचार करते की आज बनवेन, आज बनवेन, पण ते काही शक्य होत नाही. चला तुम्हाला एक नजारा दाखवते, खूपच सुंदर दिसतोय या गॅलरीमधनं. ते बघा, तुम्हाला दिसतंय का माहिती नाही, पण ते सूर्य ना मावळतो आहे आणि तो इतका सुंदर व्ह्यू दिसतो आहे की मला असं वाटलं तुमच्याशी पण शेअर करावं. आता तो मला वाटते थोडा थोडा खाली जाईल, पण दिसायला खूपच सुंदर वाटतंय माझ्या, म्हणजे असं मी रिअलमध्ये बघते तर खूपच भारी वाटतंय. तुम्ही पण बघू शकता. मी आता अर्ध्यापेक्षा पण म्हणजे कमीच, ह्या स्पूननी अर्ध्यापेक्षा पण कमीच असं तूप घातलं यात आणि मी काहीतरी एखाद दोन वाट्या मखाने रोस्ट करेल यामध्ये. मी लागता लागताच करते, म्हणजे जसं आता 2 वाट्या करेल, मग ते 2-3 दिवसात संपले की परत करेल. हे करायला काही जास्त वेळ लागत नाही आणि त्याचबरोबर ना ते फ्रेश पण राहतात. किंवा कधी कधी त्याला असं जास्ती करून ठेवले आणि खूप दिवस राहिलं की मग ते थोडेसे सॉगी होतात किंवा ते नरम पडतात. सो बेटर वे की तुम्हाला लागेल जसं 2-2 3-3 दिवसात तुम्ही हे कधीही करू शकता. ओके, सो हे जे आपलं घी आहे ना, म्हणजे तूप, ते छान तापल्या गेलंय आणि मी ना असा एक मोठाच पॅकेट आणून ठेवत असते अव्यूसाठी, म्हणजे मी 2-2 3-3 वाट्या त्याच्यासाठी नेहमी असं भाजून त्याला देत असते. चला तर आता मी 2 वाट्या यात घालणार आहे. मी हे मोस्ट ऑफ टाइम ना निवडूनच यात ठेवत असते की कधी करायचं असलं की पटकन करता येईल. तर अशा वाटी भरून मी 2 वाटी यात हे छान असं भाजून घेईल. हे मुलांसाठीच नाही तर तुम्ही ना हे मोठ्यांना सुद्धा देऊ शकता, कारण हे हेल्दी तर आहे आणि मखाणे खाणं ना खरंच खूप छान आहे, कारण मखाण्याने आपल्या हड्ड्या भरपूर अशा मजबूत होतात.
आणि तुम्हाला जर काही स्पायसेस टाकायचे ना, तर या वेळेवर तुम्ही ते स्पायसेस टाकू शकता. असं वरून नको टाकायला, कारण ते सगळ्या मखाण्यांना ना असं कोट होत नाही. आणि तुम्ही गुळाचे सुद्धा मखाणे करू शकता. मी त्याची रेसिपी नक्की तुमच्याशी शेअर करेल लवकरच. पण हे मखाणे मुलांना खूप आवडतात, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि त्याचबरोबर तुम्ही सुद्धा हे मखाणे खा, कारण हे खूप हेल्दी आहे. ओके, सो आता ना मी हे छान असे भाजून घेतले. आता तुम्हाला दाखवते की हे व्यवस्थित भाजल्या गेले हे कसं ओळखायचं. त्यासाठी काय करायचं, एक मखाना घ्यायचा आणि असा तोडून बघायचा. बघा हा ना असं छान पूर्णपणे बघा तुटतो आहे आणि असे छान कुरकुरीत लागतात. हे खूपच बेसिक आहे रेसिपी, पण हे खाल्ल्यानंतर इतकं टेस्टी वाटते ना. आणि असंच तुम्ही मुरमुऱ्याबरोबर करू शकता. मी मुरमुऱ्याचं कसं करायचं ते खूप आधी एकदा एका व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे, पण तुम्हाला जर ती रेसिपी पण परत हवी असेल ना, मी नक्कीच नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेल, कारण अवयूचे जे खायचे मुरमुरे आहेत ते सुद्धा आता संपतच आले आहे. चला तर आता मी हे अवयूला भरवते आणि तुम्हाला पण दाखवते की तो किती आवडीने खातो. तर हे आता मखाने थोडे गार झाले आहेत, आता अवयूला आपण देऊ आणि बघूया त्याला कसं वाटतं. तसं तर तो खूप आवडीने खातो, बट आज खूप दिवसांनी, म्हणजे मला वाटतं 4-5 दिवसानंतर मी त्याला काहीतरी मखाणे देणार आहे. अवयू घे. आज ना त्याला पाणीच प्यायचं नव्हतं, म्हणून मी थोडंसं रोज सिरप त्यात त्याला घालून दिले की त्यांनी पाणी प्यायला पाहिजे म्हणून. कसं आहे अवयू? छान आहे. कसं आहे अवयू? तो खूप आवडीने खातो. आणि चला आता मी याला हे एवढं भरवते आणि त्यानंतर मी रेडी होते, कारण आपल्याला जायचं आहे खाली कंपाऊंडमध्ये, म्हणजे खाली थोडं वॉक करायला वगैरे. कारण आज अवयूला मी काही बाहेर वगैरे घेऊन गेली नाही आहे. म्हटलं चला थोड्या वेळ याला घेऊन जाते, म्हणजे तो पण थोडासा रमतो आणि त्याला बरंही वाटतं. आज तो अख्खा दिवसभर झोपला नाही आहे, पण जेव्हा मी भाजी घ्यायला गेली ना तेव्हा काहीतरी 2-3 मिनटापूर्वी तो झोपला होता आणि मी येण्यापूर्वीच तो जागूनसुद्धा गेला आहे. दुपारी झोपत नाही, काहीतरी इव्हिनिंगच्या वेळेवर तो झोपतोय आजकाल. चला तर भेटूया परत लगेच. चलो, ती तरी वरच जाते पहिले, किंवा खालचे नाही का कोणतरी वर येणार राहते. आ आ इकडे बाळा, भोंगा येते तिथे, भोंगा. कुचू पुचू लवकर ये, बाबा आले. तिकडच्याच घरचे लोक इकडे ये. सरळ सरळ जाते, उजव्या साईडला बघते. रोज रोज जसं बाहेर निघालं ना पहिले तिकडेच पळतपर्यंत जाते, चेक करते तो आले की नाही आले, आहे का घरात. आला आला, चला चला. झालं ना, तू कोणालाही नॉक नॉक करू कोणाच्या घरी. चल अवयू, चल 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 चल, तुला नेणार नाही अवयू मी, बदमाशी करशील का. चल चाललोय, चलो चलो चलो. <laughs> मस्ती अवयू, बॅड मॅनर्स. चल तिकडे हो. नो नो, छिच्छी असते, इकडे ये. चला पटकन तिकडे. गुड बॉय, बस इथे स्टे कर. थोडंसं तर थांबत जा रे. छान एकाच जागेवर बसली आहे. <laughs> चला.
माझा फोन होणार आहे स्विच ऑफ.
लावलं नाही ना चार्जिंग?
अरे मी जा आता.
चलो.
चल, let's go. चलो वॉक करे. Where is Avyu? माझा हात सोडून तुझ्याकडे येतो हा. बरं, मला बाहेर जायचं, मी जाऊन येऊ. येतात बाबा. ए बघ, ए बघ, बाबा आले. बाबा, बाबांना काम आहे. येतात, येतात बाबा, येतात. चला, बर बर, येतात बाबा, येतात बाबा. यू रडू नये. कोण आहे? कोण रडतं असं? छान नाही आहे बाळा तू. चिच्ची झाला अवयू रडायला. येतात ना, बाबांना काम आहे अवयू. ॲक्च्युली आज आम्हाला यायला खूप उशीर झाला. असं काहीसं बाहेरचं वेदर आहे, छान वाटतंय तसं तर, पण थोडं प्रकाश असताना आलं की बेटर असतं मुलांसाठी. तसं मी दोन वगैरे राऊंड करेल आणि त्यानंतर मग आम्ही परत जाऊ. आणि हा आमचा सोसायटीचा पार्क आहे. अवयू एकही राईड्सवर बसण्यात बिलकुल इंटरेस्टेड नसतो, त्याला फक्त पळापळी करायचं असतं तिथे, म्हणून मी त्याला काही घेऊन जायचं अवॉइड करते.
शेवटी भरपूर रडारडी केल्यानंतर प्रीतमने त्याला जवळ घेतलं आणि आता तो बाबांबरोबर फिरतो आहे. त्याचं असं झालं आहे की बाबा मला बघून, मला पकडून, मला सोडून का गेले, असं काहीसं झालं होतं. त्यानंतर मी आणि प्रज्वली बाहेर गेलो आणि असं काहीसं बाहेरून घेऊन आलो होतो. त्यामध्ये होता एक शॉर्मा आणि मुलांसाठी म्हणून आम्ही मानकर डोसा आणला होता आणि आमच्यासाठी मोमोज आणि शॉर्मा आणलं होतं. टेस्टला खूप मस्त होतं आणि आम्ही मोस्ट ऑफ टाईम हे म्हणजे ही सुद्धा आमच्या मेन्यूमध्ये असतं. कधीतरी बाहेरचं खायचं असलं की असं काहीसं आणतो आणि आज काहीतरी स्पेशल होतं, ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच सांगेल. चला तर माझा हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्ही माझा हा व्लॉग खूप एन्जॉय केला असेल आणि जर तुम्हाला आमचे व्लॉग्स आवडत असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, म्हणजे नवीन काहीही मिनी व्लॉग्स किंवा व्लॉग्स आले तर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तेव्हापर्यंत बाय, टेक केअर.